नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय कौसे. सध्या मी नागपूर अ, हिवाळी अधिवेशनामध्ये आहो आणि नागपूरच्या विधानभवनात आहो. आजचा अ, विधिमंडळाचा दुसरा दिवस आहे. विधानसभेत दुसरा दिवस तुकाराम मुंडेच्या नावाने गाजलेला आहे. पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे अ, यांना तुकाराम मुंडेच्या सम, दोन समर्थकांनी फोनवर धमकी दिली. त्यासाठी जे आहे अ, जे तुका म्हणजे को- खोपडे यांनी जे आहे अधिवेशनात जे बाजू मांडली आणि त्यांनी अ, एक मागणी केली आहे की त्या तुकाराम मुंडेच्या समर्थकावर कारवाई करण्यात यावी. अ, मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांनी ही बाजू लावत लावून धरत अ, अध्यक्षांना विनंती केली की ही जी कारवाई आहे आजच करण्यात यावी अशी मागणी लावून धरली. औचित्याच्या मुद्द्यावर ते बोलत होते, पण लक्षवेधीचा पहिला मुद्दा चालू असतानाच अ, विजय वडेट्टीवार बोलत होते. विजय वडेट्टीवार बोलत असतानाही भाजपच्या सर्व आमदारांनी त्या ठिकाणी गदारोळ केला आणि अध्यक्षांच्या बाकाजवळ सर्व आमदार गेले आणि अध्यक्षांनी दहा मिनिटासाठी विधानसभा तहकूब केली. तर आता अ, आमदार कृष्णा खोपडे अ, पत्रकारांच्या समोर येऊन काय म्हणाले ते जरा तुम्ही ऐकून घ्या. लाईव्ह टाकून राहिले?
हो हो लाईव्ह टाकत आहे म्हणून. रेडी.
तुकाराम मुंडे यांनी मी आणि प्रवीण दटके यांनी लक्षवेधी टाकलेली आहे. ते बहुतेक एक दोन दिवसामध्ये लागणार आहे. तुकाराम मुंडे हे नागपूर महानगरपालिकेमध्ये दोन हजार वीस मध्ये सात महिने होते आणि सात महिन्यामध्ये त्यांनी खूप काही गुल त्या ठिकाणी खेळवलं. स्मार्ट सिटीचे अधिकार नसताना त्यांनी वीस कोटीच्या धनादेश एका पर्टिक्युलर कॉन्ट्रॅक्टरला दिला, अधिकार नव्हते. त्या त्यावेळेचे महापौर संदीप जोशी जे आजचे विधान परिषदेचे सदस्य आहे आणि संदीप जाधव यांनी सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यावेळेच्या स्मार्ट सिटीच्या महिला दोन अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून शिवीगाळी करणं, टॉर्चर करणं, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिली घटना आहे का तुकाराम मुंडेच्या विरोधात एका I S अधिकाऱ्याच्या विरोधात सदर पोलीस स्टेशनमध्ये त्या दोन महिलेनी तक्रार दाखल केली. परंतु त्यावेळेस अनिल देशमुख हे राज्याचे गृहमंत्री होते आणि म्हणून ती काही कारवाई झाली नाही. माहिती आयोगाच्या खंडपीठाने सुद्धा शासनाला आदेश दिले होते का आपण तत्काल कारवाई करा, परंतु ती कारवाई झाली नाही. मी आणि प्रवीण दटके यांनी लक्षवेधी टाकलेली आहे आणि चार पाच दिवसापासून कंटिन्यू मीडिया आणि प्रेसमध्ये ही बातमी येत आहे. आणि काल जेव्हा मी विधानसभेमध्ये आलो त्यावेळेस तुकाराम मुंडेच्या इशाऱ्यावर त्यांच्या दोन समर्थकांनी मला काल फोन केला, धमकी दिली का तुम्ही तुकाराम मुंडेच्या विषयी बोलू नका, नाहीतर त्याचे गंभीर परिणाम होईल. हे तुकाराम मुंडेंनी केलेलं हे कृत्य आहे, त्यांच्या इशाऱ्यावर केलेलं कृत्य आहे. आणि म्हणून मी आता विधानसभेमध्ये हा विषय विशेष बाब म्हणून उचलला आणि त्याची तक्रार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय विधानसभा अध्यक्ष आणि माननीय पोलीस आयुक्त सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि पोलीस कमिशनर साहेबांनी सांगितलं आहे का आम्ही कारवाईची दखल घेतली आहे, एफ I R दाखल केलेला आहे आणि ते ज्या लोकांनी फोन केलं ते ट्रेस झाला आहे. आणि विधानसभेमध्ये हा विषय सगळ्यांनीच मिळून उचलला, प्रवीण दटके साहेबांनी हा विषय धरून उचलला आणि माननीय अध्यक्ष महोदयांनी निर्देश दिले आहे आणि मंत्री महोदयांनी सांगितलं आहे का याची शासनाने गंभीर दखल घेतलेली आहे आणि याची संपूर्ण कारवाई कारवाई होईल आणि तुकाराम मुंडेबद्दल कारवाई निश्चित स्वरूपात होईल, हे त्यांनी आता आश्वासन आमच्या पटलावर त्या ठिकाणी दिलेलं आहे.
कोणता कॉलचं रेकॉर्डिंग आहे का? कॉलचं रेकॉर्डिंग आहे का? कॉलचं रेकॉर्डिंग आहे का धमकी देणाऱ्याच्या?
धमकी देण्याचं मोबाईलवर काल आलं होतं, दोन मोबाईलवर माझ्या त्याच्या धमक्या आल्या. मी त्याच्या मोबाईल नंबर सहित त्याच्या त्यांच्या नावासहित तक्रार दाखल केली आहे आणि सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये ते एफ I R B दाखल झाली आहे. पोलीस विभाग उच्चस्तरीय त्याची चौकशी करत.
तर ऐकलं ना मित्रांनो तुम्ही आमदार कृष्णा खोपडे यांनी काय म्हटलं तर तर नक्कीच तुकाराम मुंडे जे आहे महानगरपालिकेचे या ठिकाणी आयुक्त होते तेव्हापासूनच तुकाराम मुंडे चर्चित होते. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होऊ देणार नाही अशी ताकीदच त्यावेळेस सुद्धा दिली होती. पण अशा अधिकाऱ्यांना मात्र अशा अधिकाऱ्यांच्या विरोधात मात्र नेते ठाकून उभे राहिले त्याही वेळेस, म्हणून त्यांची तेव्हा इथे या ठिकाणी बदली झाली. पुन्हा त्यां ते या ठिकाणी स्मार्ट सिटी सिटीचे सी ओ बनून या ठिकाणी येणार म्हणून त्याचा विरोध मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात आला आहे. विधानसभेमध्ये तो आवाज उठवण्यात आलेला आहे की तुकाराम मुंडेच्या कार्यकर्त्यांनी, दोन समर्थकांनी जे काही कृष्णा खोपडे यांना धमकी दिली त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी जोरदार जी आहे बाजू उचलून धरी धरलेली आहे. आता तो मुद्दा एक दोन दिवसात लागणार असलं कृष्णा खोपडे यांनी सांगितलं तर आम्ही रोजची आम्ही तो अपडेट तुम्हाला देतच राहू, पण तोपर्यंत तुम्ही बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.